जायकवाडी धरणाचं पाणी सिंदफणा नदीत सोडावं यासह अन्य मागण्यांसाठी बीड जिल्ह्याच्या सिरसमार्ग इथं सिंदफणा पट्ट्यातील 140 गावातील शेतकऱ्यांचं लोकलढा आंदोलन सुरू. वर्षातून एकदाच तेही केवळ वसंत ऋतूच्या एका महिन्यात मिळणारी चिघोर ही औषधी रानभाजी बुलढाण्याच्या बाजारात उपलब्ध, ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद. बीड जिल्ह्यातल्या विकास बनसोडे हत्या प्रकरणात 6 जणांना अटक तर 4 जण फरारी. आष्टी पोलीस ठाण्यात 10 जणांविरोधात गुन्हा दाखल. जालन्यात सळई घेऊन जाणाऱ्या ट्रकला आयशर ट्रकची धडक, चालकाचा जागीच मृत्यू, सहाय्यक गंभीर जखमी. आणि औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं नागपुरात आंदोलन. चीनच्या सीमेवर वीरमरण आलेल्या सुनील विठ्ठल गुजर.